आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या 3 विधानसभा जागांवर शिवसेना ठाकरे गटानं दावा केलाय. वरोरा, चंद्रपूर आणि बल्लारपूर या 3 जागा महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला मिळाव्यात यासाठी पक्ष आग्रही आहे. चंद्रपूर जिल्हाध्यक्ष रवींद्र शिंदे यांनी पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख भास्कर जाधव यांना या संदर्भातला अहवाल सादर केला. चंद्रपूर जिल्हाध्यक्ष रवींद्र शिंदेंनी भास्कर जाधवांकडे हा अहवाल दिलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 3 विधानसभा जागांवर ठाकरे गटानं दावा केलाय. वरोरा, चंद्रपूर आणि बल्लारपूर या 3 जागांसाठी ठाकरे गट आग्रही आहे. सारंग पांडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सारंग, या 3 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी का महत्त्वाच्या ठरतात?
प्रज्ञा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती चंद्रपूर जिल्ह्यात अतिशय मजबूतीने होती आणि म्हणजे आहे आणि भाजपसोबत अनेक वेळा त्यांनी सीट शेअरिंगमध्ये लढले आहे. मात्र आता महाविकास आघाडी स्थापन झाल्यावर एक नवीन समीकरण जे आहे ते आता पुन्हा मांडावं लागणार आहे आणि याच समीकरणामध्ये शिवसेनेने 3 जागा मागितल्या आहेत. त्याच्यामध्ये चंद्रपूर, वरोरा आणि बल्लारपूर यांचा 3 तिघांचा प्रामुख्याने समावेश आहे. याला कारण म्हणजे वरोऱ्यातील जागा जी आहे ती शिवसेनेची पारंपरिक जागा आहे. गेल्या अनेक विधानसभेमध्ये तिथे त्यांनी जागा लढवली आहे, आमदार सुद्धा तिथे निवडून आले आहे, त्यामुळे त्याची मागणी केली आहे. सोबतच चंद्रपूरमध्ये ज्या 2014 मध्ये शिवसेनेने स्वतंत्र निवडणूक लढवली होती त्या 52,000 मतं मिळाली होती, त्यामुळे शिवसेनेचा चंद्रपूर
बरोबर आहे. म्हणजे एकूणच त्या भागातला आपला होल्ड लक्षात घेता ठाकरे गटानं ही मागणी केलेली आहे. अर्थात जागा वाटपात ही मागणी मान्य होते का हे पाहावं लागेल. सारंग, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
नमस्कार.
मन सुद्धा तुझं
ही एबीपी माझावरची वेगळीच
मालिका खूप गाजली.
हिचा दुसरा सीझन केव्हा येणार
अशी अनेकदा विचारणाही झाली,
पण आता प्रतीक्षा संपली.
लवकरच येतोय सीझन 2.
मन शुद्ध तुझं.
होई मन शुद्ध तुझं.